संत सखू या महाराष्ट्रातील एक महान स्त्री संत होत्या. त्या विठोबा भक्तीत संपूर्ण जीवन अर्पण करणाऱ्या, खऱ्या अर्थाने भक्तिरसात लीन झालेल्या संतांपैकी एक होत्या. त्यांच्या जीवनाची कथा भक्ती, दुःख, सहनशीलता आणि अखंड श्रद्धेने भरलेली आहे. संत सखूबाईंचा जन्म महाराष्ट्रातल्या एका ब्राह्मण कुटुंबात झाला. त्यांच्या आई-वडिलांमध्ये खूप धार्मिकता होती आणि ते दोघेही विठोबाचे मोठे भक्त होते. हा भक्तिभाव सखुबाईंच्या स्वभावात लहानपणापासूनच दिसून यायला लागला. त्या देखील बालवयातच भगवंताच्या भक्तीत तल्लीन होत्या. सखुबाई विवाहयोग्य झाल्यावर त्यांचा विवाह कृष्णा नदीच्या काठावर असलेल्या कराड इथल्या एका कुटुंबात झाला. पण दुर्दैवानं सासरचं वातावरण त्यांच्या स्वभावाच्या अगदी विरुद्ध होतं. त्या जितक्या शांत, सहनशील आणि धार्मिक होत्या, तितकेच त्यांचे पती आणि सासू हे कठोर, रागीट आणि क्रूर स्वभावाचे होते. त्यांच्याकडून सखुबाईंना रोज छळ, शिव्याशाप, अपमान, उपवास अशा अनेक यातनांना सामोरे जावं लागत असे. पण सखुबाई मात्र या सर्व दुःखांना विठोबाच्या इच्छेप्रमाणे मिळालेले भोग मानून निमूटपणे सहन करत राहिल्या. त्यांच्या तोंडून मात्र सतत विठोबा विठोबा हेच नामस्मरण चालू असे. एक दिवस त्यांनी कोणालाही न सांगता वारीसाठी निघून गेल्या. ही गोष्ट समजल्यावर त्यांना वारीतून जबरदस्तीने परत आणण्यात आले आणि शिक्षा म्हणून एका खोलीत बंद केलं. त्यांना उपाशीही ठेवलं गेलं. या अवस्थेत त्यांनी आर्ततेने विठोबाला हाक मारली, हे पांडुरंगा, मला या यातनेतून बाहेर काढ. हे पाहून विठोबाला वाईट वाटलं. त्याने रुक्मिणीला सर्व गोष्ट सांगितली आणि स्वतः स्त्रीरूप धारण करून सखुबाईच्या खोलीत गेला. त्याने तिला पाणी दिलं, धीर दिला आणि आपली ओळख मी एक वारकरी स्त्री आहे अशी करून दिली. त्या स्त्रीच्या म्हणजेच विठोबाच्या सानिध्यात सखुबाईने आपले दुःख उघडपणे बोलून दाखवलं. त्या स्त्रीने म्हणजेच विठोबाने सखुबाईला पंढरपूरला जाण्यास सांगितलं आणि सांगितलं, तुझ्या जागी मी राहीन. सखुबाईच्या आनंदाला पारावार राहिला नाही. त्या पंढरपूरला पोचल्या. विठोबाचं दर्शन घेतल्यावर त्या समाधिस्थ झाल्या आणि तिथेच देह ठेवला. त्यांच्यावर अंत्यसंस्कारही तिथेच झाले. इकडे सखुबाईंच्या रूपात विठोबा तिच्या घरी राहून सगळ्या यातना सहन करत होता. अपमान, उपवास, घरकाम, त्रास सगळं. हे पाहून रुक्मिणी देवी अस्वस्थ झाली. तिने सखुबाईंची अस्थी संकलित करून त्यात प्राण फुंकले आणि सखुबाईला पुन्हा जिवंत करून तिच्या घरी परत पाठवलं. सखुबाई घरी परत आल्यावर घरात सखुबाईंचं रूप घेतलेल्या विठोबाला पाहून त्या थक्क झाल्या. त्यांनी ओळखलं की स्वतः विठोबा त्यांच्या रूपात इतकी दुःख सहन करत होता. त्यांनी आपल्या कुटुंबियांसमोर सगळा प्रसंग सांगितला. हे ऐकून आणि पाहून सर्वजण थक्क झाले आणि देवाच्या भक्तीपुढे नतमस्तक झाले. सखुबाईंचे पती आणि सासूबाई स्वतःच्या कर्माने लाजून गेले. त्यांनी सखुबाईंची क्षमा मागितली आणि विठोबाच्या चरणी समर्पित झाले. सखुबाईंच्या वैवाहिक जीवनात विठोबाने केलेली मदत ही केवळ चमत्कार नव्हे, तर एका भक्ताच्या तळमळीला दिलेले दैवी उत्तर आहे. संत सखुबाईंचं जीवन हे भक्ती, सहनशीलता आणि ईश्वरप्रेमाचं महान उदाहरण आहे. त्यांच्या निस्सीम भक्तीमुळे स्वतः विठोबा त्यांच्या रूपात अवतरला. त्यांच्या दुःखात सहभागी झाला आणि अखेरीस त्यांच्या भक्तीचं थोर उदाहरण जगासमोर ठेवलं. या चमत्कारी घटनेमुळे विठोबाने सखुबाईंना दुःखातून कायमचं मुक्त केलं. त्या जीवन-मरणाच्या चक्रातून मुक्त होऊन विठ्ठलाने तिला मोक्ष दिला. ही मदत म्हणजे केवळ दुःखातून सुटका नाही, तर एका स्त्रीभक्तीची दैवी स्वीकृती देखील होती. वारकरी संप्रदायात गुरु-शिष्य परंपरा अत्यंत महत्त्वाची मानली जाते. प्रत्येक संताच्या जीवनात काही ना काही गुरु असतो, ज्याच्यामुळे त्यांचा आध्यात्मिक प्रवास सुरू होतो. पारंपरिक गुरु नसला तरी विठोबा स्वतःच त्यांचा गुरु होतो, असंही वारकरी भक्त मानतात. सखुबाई म्हणतात, गुरु भेटे माझा पांडुरंग, भक्तीत घालवला संसार अंग. यातून हे दिसून येते की त्यांचं गुरुत्व विठोबामध्येच सामावलेलं होतं. संत सखुबाई यांनी काही अभंग रचले होते. हे अभंग त्यांच्या दुःखमय संसार जीवनातील विठोबावरची अढळ श्रद्धा आणि भक्तीचे दर्शन घडवतात. त्यांच्या अभंगाची वैशिष्ट्ये म्हणजे त्यात संसारातील दुःखाची वर्णने आहेत. विठोबाशी केलेली संवादात्मक प्रार्थना आहे. तक्रार, समर्पण आणि भक्तीचा संगम आहे. भाषा अत्यंत सोपी, समर्पक आणि भावपूर्ण आहे. सखुबाईंचं स्थान संत तुकाराम, संत नामदेव, संत जनाबाई, संत चोखामेळा यांच्यासारख्या महान संतांच्या पंक्तीत आहे. वारकरी परंपरेत त्यांचं स्मरण स्त्री संतांच्या भक्तीचं प्रतीक म्हणून केलं जातं. पंढरपूरच्या वारीत त्यांच्या अभंगाचे गजर आजही ऐकावयास मिळतात. सखुबाईंचा मृत्यूही त्यांच्या भक्तीइतकाच अद्भुत होता. विठोबाच्या भेटीनंतर त्या पुन्हा लौकिक जीवनात परत आल्या नाहीत.
असे मानले जाते की त्या विठोबाच्या मूर्तीत विलीन झाल्या. संत सखुबाई यांच्या आख्यायिकेत आपल्याला भक्ती, श्रद्धा आणि सहनशीलता शिकायला मिळते. त्यांनी संकटातही देवावरचा विश्वास कधी सोडला नाही. संसारात राहूनही त्यांनी विठ्ठल भक्ती जोपासली. त्यांच्या नम्रतेत आणि संयमात खरी संतता दिसते. त्यांचे जीवन आपल्याला देवभक्तीने जगण्याची प्रेरणा देते.